नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सकल माहेश्वरी समाजाच्या वतीने अकोला महानगरात निघणार 15 जून रोजी भगवान महेश नवमी शोभायात्रा. माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हटल्या जाणाऱ्या पावन महेश नवमीचे आयोजनासंदर्भात पत्रकार परिषद संपन्न. माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हटल्या जाणाऱ्या पावन महेश नवमीचे आयोजन दिनांक 15 जून 2024 रोजी सकल माहेश्वरी समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. या अनुषंगाने माहेश्वरी समाज ट्रस्ट व संलग्न संस्थेच्या वतीने महानगरात महेश नवमी उत्सव साजरा करण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महेश नवमी उत्सवाचे प्रमुख पाहुणे म्हणून गीता परिवाराचे राष्ट्रीय अध्यक्ष मालपाणी उद्योग समूह संगमनेरचे प्रमुख ज्येष्ठ सेवाभावी डॉक्टर संजय मालपाणी हे उपस्थित राहणार आहेत. उत्सवाचे पूजा यजमान म्हणून गणेश मुंदडा व सौ संगीता मुंदडा यांची उपस्थिती लाभणार असून उत्सवात अनेक रंगारंग उपक्रमांची रेलचेल राहणार असल्याची माहिती माहेश्वरी समाज ट्रस्टच्या वतीने दिनांक 9 जून रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली. महेश नवमीचा मुख्य सोहळा शनिवार दिनांक 15 जून रोजी होत असून 15 जून रोजी सकाळी 9 वाजता महेश आरतीने या उत्सवाचा प्रारंभ होणार आहे. त्यानंतर दुपारी 4:30 वाजता श्री राजराजेश्वर मंदिरापासून भगवान महेश यांची विविध देखावे व झाकी समवेत शोभायात्रा निघणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
गार्डन में फल वितरण का कार्यक्रम तथा सीरा हलवा का कार्यक्रम रखा है. एक दिन मेन हॉस्पिटल में है 12 तारीख को, 11 तारीख को लेडी हार्डिंग में भी कार्यक्रम रखा है. हमारे समाज के जो बच्चे नर्सरी से लेके कॉलेज तक गए, उनका प्राइस डिस्ट्रीब्यूशन का कार्यक्रम है, जिसमें हमारे पास 290 से ज़्यादा मार्क लिस्ट आई है. वैसे ही युवा बच्चों को मार्गदर्शन करने के लिए हमने एक व्यवसाय तथा रोजगार उनको कैसा मिले, उसके लिए भी एक कार्यक्रम हमने रखा है. विपिन जी भी उसको मार्गदर्शन करेंगे. और भी हमारे जैसे वरिष्ठ महिला बैठे हैं, उनका भी एक कार्यक्रम है. महिला मंडल का भी सांस्कृतिक कार्यक्रम है, नवयुवती मंडल का है, प्रगति मंडल का बॉक्स क्रिकेट चालू है. ऐसे विभिन्न कार्यक्रमों का एक नियोजन हमने किया है. 11 से 15, 5 दिन पूरे दिवाली की तरह यह उत्सव बहुत धूमधाम से मनाने का हमने निर्धार किया है. निश्चित ही आप सबका सहकार्य मिलेगा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.